आपलं राष्ट्र गुलाम जर असेल तर झटून स्वतंत्र केलं पाहिजे, ही जाणीव मला इंग्रजीतून आलेली आहे. माणसांनी अंधश्रद्धा बाजूला ठेवून सर्व विषयाचा चिकित्सक अभ्यास केला पाहिजे, ही प्रेरणा मला इंग्रजीतून आलेली आहे. या माझ्या देशाचा 2000 वर्षाचा इतिहास नानाविध प्रकारच्या पराभवांनी भरलेला आहे, तो बदलण्याची जबाबदारी माझी आहे, ही जाणीव मला इंग्रजीतून आलेली आहे. अध्यक्ष महाराज, सामान्यत्वे प्रत्येकाने 15 ते 20 मिनिट बोलावं असा संकेत ठरलेला आहे आणि हा संकेत यथाशक्ती पाळण्याचा माझ्या आहे. मी काही घंटी वगैरे वाजविण्याच्यासाठी फार आतुर अध्यक्षांना व्हावं लागेल इतका वेळ घेणार नाही, कारण मी काही असा मोठा उत्कट आणि भावनाप्रधान माणूस नाही. मी आपला नानाविध बाजूने मार खात खात पुरेसा थंड झालेला माणूस. क्रमाने या विषयाकडे वळायचं असेल तर हिंदी ही भाषा या देशाची संघराज्य भाषा म्हणून आपल्या संविधानाने मान्य केलेली आहे. मी स्वतः हिंदीला संघराज्य भाषा म्हणून तर मानतोच, पण जे आमच्या भारतीय संविधानाने मान्य केलेलं नाही आणि भारतीय संविधानाने मान्य केलेलं अशी लोकांची समजूत आहे, ती म्हणजे हिंदी ही राष्ट्रभाषा आहे. व्यक्तिशः मी हिंदीला राष्ट्रभाषाही मानतो. भारतीय संविधानानं तिला राष्ट्रभाषा मानलेलं नाही. भारतीय संविधानानं हिंदीला संघराज्याची भाषा मानलेला आहे. मी हिंदी भाषेला संघराज्याची भाषा मानतो, आंतरप्रांतीय व्यवहाराची भाषा मानतो, केंद्र आणि प्रांत यांच्या संवादाची भाषा मानतो. शिवाय हिंदीला मी राष्ट्रभाषा मानतो. मी हिंदीचा अतिशय आग्रही असा पुरस्कर्ता आहे, याविषयी काही वाद नाही. पण हिंदीला मी राष्ट्रभाषा मानलं म्हणजे इंग्रजी भाषेचा रागच केला पाहिजे असं काही मी म्हणत नाही. सामान्यपणे मराठीचा प्राध्यापक जेवढं मराठी वाचतो तेवढं मराठी मी वाचतो. आता हिंदीचा प्राध्यापक जेवढं हिंदी वाचतो तेवढं काही मी हिंदी वाचित नाही, पण मी हिंदी बऱ्यापैकी वाचतो. आणि आपल्यापैकी काही जणांना कदाचित माहिती असेल, कदाचित माहिती नसेल, पण मी उर्दूही पुष्कळ वाचतो.
संस्कृतही थोडं थोडं वाचतो, अगदी ज्ञानी पंडितांच्या इतकं वाचित नाही, थोडं थोडं वाचतो. आणि इंग्रजीही गरजेनुसार वाचतो. खरा प्रश्न कोणत्या भाषा तुम्ही वाचाव्यात, कोणत्या अभ्यासाव्यात हा नाही. तुम्हाला ज्या भाषेची आवड असेल ती भाषा तुम्ही वाचा, ज्या भाषेचा तुम्हाला अभ्यास करायचा ती भाषा तुम्ही अभ्यासा. प्रश्न हा आहे, इंग्रजी ही महाराष्ट्राच्या समाज व्यवहाराची भाषा होऊ शकेल का? त्याचं स्पष्ट उत्तर आहे की महाराष्ट्राच्या समाज व्यवहाराची भाषा मराठीच राहणार, ती काही इंग्रजी होऊ शकणार नाही. इंग्रजी तर होणारच नाही, पण मराठीची जागा हिंदीने घेण्याचा प्रयत्न केला तर हिंदीलाही त्यात यश येणार. महाराष्ट्रातल्या जनसामान्यांना जर लोकशाहीच्या या कारभारामध्ये आणि समाज जीवनामध्ये सहभागी व्हायचं असेल तर महाराष्ट्राचा कारभार मराठीतूनच चालतो, त्याच्याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. आणि सगळ्या भारताचा केंद्रीय कारभार हिंदीतूनच चालणं इष्ट आहे याच्याविषयी माझ्या मनात काही शंका नाही, कारण मी स्वतः हिंदीला राष्ट्रभाषा मानतो, कायद्यानंच तिला संघराज्य भाषा मानलेला आहे, त्यामुळे संघराज्य भाषाही मानतो, राष्ट्रभाषाही मानतो. वादाचे प्रश्न वेगळे आहेत आणि ते दोन तीन प्रश्न आहेत, त्यांच्याकडे आपलं मी लक्ष वेधू इच्छितो. पहिला वादाचा प्रश्न हा आहे की उद्या जर दक्षिणेतला एखादा माणूस असं म्हणाला की हा भारत माझा देश आहे, यावर माझा विश्वास आहे, या देशासाठी आपण जगलं पाहिजे, या देशासाठी आपण मेलं पाहिजे, यावर माझा विश्वास आहे, सर्व भारतीय माझे बंधू आहेत, यावर माझा विश्वास आहे, पण हे सगळं मी इंग्रजीतून बोलू इच्छितो. That India is my nation. I will live and die for India. All Indians are my brother. हे तो म्हणू इच्छितो, त्याला मी हे सांगू काय की हिंदुस्थान नावाचा कोणताही देश नाही, हा सगळा गचाळ लोकांचा समूह आहे, हा कधी मागोमाग राष्ट्र नव्हता, पुढेही राष्ट्र होणार नाही, आजही राष्ट्र नाही. ज्यांना मरायचे त्यांनी खुशाल मरावं, मी या देशासाठी मरायला तयार नाही, कारण या देशावर माझी श्रद्धा नाही आणि हे सगळं मी हिंदीतून बोलू इच्छितो. हिंदीचा अभिमान किती ठेवावा ही मर्यादा आहे.
हिंदीतून देशद्रोही विचार चालतील पण इंग्रजीतून देशभक्तीचे विचार चालणार नाही, एवढी भावना प्रधान भूमिका मला परवडण्याजोगी नाही. मी हिंदी राष्ट्रभाषा मानतो, हिंदीचा पुरस्कार करतो, हिंदीचा प्रचारही करतो, हिंदीची जागा इंग्रजी घेऊ शकणार नाही असंही मानतो. जे हिंदीचे विरोधक आहेत त्यांना क्रमाने समजावून सांगून हिंदीपासून भिण्याची गरज नाही हेही सांगतो, पण त्यांच्या मनातली भीती शिल्लक आहे तोपर्यंत मी वाट पाहायला तयार आहे. कारण इंग्रजीतून सुद्धा ते देशभक्ती करीत असतील तर मला देशावरचं त्यांचं इंग्रजीतून जन्माला येणारं प्रेम पाहिजे. हिंदी लादण्याच्या नादी लागून मी हिंदीतून त्यांनी देशद्रोह करावा एवढा प्रेमळ नाही, कारण भावना प्रधान नाही. मार खाता खाता मी फार थंड झालो. एक मुद्दा हा आहे की तुम्ही हिंदी ही लादणार आहात काय आणि इंग्रजी ही सक्तीनं लोकांच्या जीवनातून पुसणार आहात काय, आणि सक्तीनं पुसण्याच्या प्रयत्नातून गुलामगिरी संपून स्वातंत्र्य उदयाला येईल असं तुम्ही मानणार आहात काय? की लोकांना लाईनीत उभं करून उपाशी ठेवून हंटर मारून स्वतंत्र करू, ही जी भूमिका आहे इतका प्रेमळ मी नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. अजून एक दुसरी गोष्ट मला अतिशय स्वच्छपणे सांगितली पाहिजे, ती म्हणजे ही की माझ्या मनामध्ये असणाऱ्या सर्व गुलामीच्या प्रेरणा इंग्रजीतून आलेल्या आहेत आणि या गुलामगिरीविषयी मला अभिमान आहे. ते दास्य सोडायला मी तयार नाही, कारण माणसांनी आपलं राष्ट्र गुलाम जर असेल तर झटून स्वतंत्र केलं पाहिजे, ही जाणीव मला इंग्रजीतून आलेली आहे. माणसांनी अंधश्रद्धा बाजूला ठेवून सर्व विषयाचा चिकित्सक अभ्यास केला पाहिजे, ही प्रेरणा मला इंग्रजीतून आलेली आहे. या माझ्या देशाचा 2000 वर्षाचा इतिहास नानाविध प्रकारच्या पराभवांनी भरलेला आहे, तो बदलण्याची जबाबदारी माझी आहे, ही जाणीव मला इंग्रजीतून आलेली आहे. या सगळ्या गुलामगिरीच्या जाणीवा आणि त्या दास्यामध्ये माझी राणी आम्ही सांभाळायला ही गोष्ट खरीच आहे. पण इंग्रज या देशात येण्याच्या पूर्वीचा जो काळ आहे हा आमच्या वैचारिक स्वातंत्र्याचा काळ आहे हे खरं नाही. या देशामध्ये इंग्रज येण्याच्या पूर्वीचा जो कालखंड आहे तो आमच्या वैचारिक स्वातंत्र्याचा कालखंड तर नाही, पण तो समाजाच्या गुलामगिरीचा कालखंड आहे हेच आम्हाला इंग्रजी आल्याच्यामुळे कळालेलं आहे.
आणि इंग्रजी आल्यामुळे जर आम्हाला आमची गुलामगिरी कळत असेल तर, आणि कुणी जर आमची गुलामगिरी आम्हाला कळणं यालाच दास्य म्हणणार असेल तर मी मोठ्या अभिमानानं जन्मभर ते दास्य जतन करायला आणि ते दास्य वाढवीत न्यायला तयार आहे. किंबहुना हे दास्य वाढवीत नेणं ही माझी जबाबदारी आहे. कारण तुम्ही मला 24 तास काय सांगणार की तुम्ही इंग्रजी भाषेच्या आधारे विचार करता. माझा नाईलाज आहे. मी नुकतंच मनुस्मृतीवर एक पुस्तक लिहून संपवलं, होईल 4-6 महिन्यामध्ये प्रकाशित होईल केव्हा तरी. आपण पाहू, इंग्रजी न जाणणारा एखादा प्रकाशक मिळाला तर त्याला छापायला आधी सांगतो, तसा मिळालाच नाही तर मग सहीपुरतं इंग्रजी येणारा प्रकाशक मी पाहून करतो. आपल्याला सांगतो, मनुस्मृतीचा अभ्यास करायचा जर असेल तर मनुस्मृती इसवी सन किती मध्ये निर्माण झाली हे मला संस्कृतातून वाचायला कुठेही सापडलेलं नाही, आणि इसवी सन किती मध्ये निर्माण झाली हेही सापडलं नाही. मनुस्मृतीच्या काळाची चर्चा करायची असेल तर शिवाय इंग्रजीच्या मला तरणोपाय नाही. मनुस्मृतीमध्ये सांगितलेल्या ज्या बाबी आहेत यातल्या किती बाबी जीवनात अस्तित्वात होत्या आणि किती बाबी स्वप्नातच होत्या, ज्या अस्तित्वात यावं अशी इच्छा होती पण अस्तित्वात नव्हत्या, हे शेजारच्या सगळ्या पुराव्याशी तुलना करून पाहायची असेल शिवाय इंग्रजीच्या पर्याय नाही. मनुवरचे प्रसिद्ध भाष्यकार मेधातिथी आणि कल्लुक भट्ट यांच्या भाष्याच्या निशी मनुस्मृतीचं भाषांतर आणि त्यातल्या टिपा मनुस्मृतीवर असणारा इतर त्याच्या पूर्वीच्या ब्राह्मण आणि सूत्र ग्रंथाचा प्रभाव आणि मनुस्मृतीचा पुढच्या स्मृतीवर आणि कायद्यावर प्रभाव हे कळायचं असेल तर मला इंग्रजी पुस्तकाच्या शिवाय गत्यंतर नाही. कारण असल्या प्रकारची सर्वांगीण मनुस्मृतीचा अभ्यास करणारी एकच संहिता उपलब्ध आहे, ती गंगानाथ झाचं भाषांतर, जी इंग्रजीमधून. मी काय करावं असं तुमचं मत आहे? अभ्यास करणं सोडून द्या. कशाचाही अभ्यास करायला लागला की थेट इंग्रजीची आहे. कारण आमच्या या पवित्र पुण्यवान देशानं आपला इतिहास सुद्धा शिल्लक ठेवला नाही. तो इतिहास इंग्रजांनी हुडकून आम्हाला सांगितला की तुमचा इतिहास आहे, आणि इंग्रजांनी हुडकून सांगित असताना काही खरंय सांगितलं, काही खोटंही सांगितलं, काही बरंही सांगितलं, काही वाईटही सांगितलं, सगळ्या प्रकार केलेले आहेत. पण ते सांगायला लागले त्याच्यातलं खरं किती, ते सांगायला लागले त्याच्यातलं खोटं किती, ते सांगताय त्यातलं विश्वसनीय किती, ते सांगतायत त्यातलं अविश्वसनीय किती, हे कळण्याची जी अक्कल माझ्या ठिकाणी आहे ती माझ्या गुलामगिरीचा ती इंग्रजीमुळे आलेली आहे. मी तुम्हाला मजेदार उदाहरण सांगतो.
उदाहरण अशा प्रकारचं आहे. अफजल खानाचा वध झाला, शिवाजीने अफजल खानाला मारला. हा जो रॉल्सन नावाचा एक इतिहासकार आहे ज्यांनी शिवाजीचं चरित्र लिहिलेलं आहे, त्या रॉल्सनने असं म्हटलेलं आहे की जेवढे म्हणून फारसीमध्ये असणारी साधनं आहेत, या सर्व फारसीतल्या साधनांनी असं म्हटलेलं आहे की शिवाजीनं अफजल खानाला दगा दिला. जेवढे म्हणून मराठी भाषेतली साधनं आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की अफजल खानानं शिवाजीला दगा देण्याचा प्रयत्न केला, त्याचं शिवाजीनं उत्तर काढलं. मी फारसी साधनांच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण ती पक्षपाती मुसलमानांनी लिहिली. मी मराठी साधनांच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण ती पक्षपाती मराठ्यांनी आणि हिंदूंनी लिहिलेली आहे. निर्विवाद बाबी ज्या दोन्ही साधनांना मान्य आहेत त्या या की अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर ब्राह्मण होता आणि शिवाजीचा वकील पंताजी गोपीनाथ ब्राह्मण होता. कोणी कोणाला धोका देऊ, धोका देण्याची कल्पना ब्राह्मणाच्या डोक्यातून निघाली, हे निर्विवाद आहे. आता रॉल्सननी म्हटलंय. आता रॉल्सननी म्हटलं म्हणजे काय, आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवतो की काय? त्या वैचारिक दास्याची जी कल्पना आपण सांगतो, ती वैचारिक दास्याची कल्पना ही तुम्ही परंपरेशी किती बांधले गेलेले आहात यावर अवलंबून नाही, तुम्ही स्वतंत्रपणे विचार किती करू शकता यावर अवलंबून आहे. वैचारिक दास्याच्या विरोधी प्रचार हा व्यक्ती स्वातंत्र्याच्या भूमिकेतून होतो आणि हजारो वर्षाच्या परंपरा व्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधी असणाऱ्या सामाजिक गुलामगिरीच्या परंपरा आहेत. त्यामुळं व्यक्ती स्वातंत्र्याच्या परंपरांना तुम्ही गुलामगिरी म्हणणार असाल तर आम्हाला आम्ही गुलाम आहोत याचा अभिमान आहे आणि आम्ही गुलामच राहू इच्छितो. ते जे स्वातंत्र्य तुम्ही सांगता की ज्याच्यामध्ये संपूर्ण माणसाची जात गुलाम आहे, त्या स्वातंत्र्याचा मोह आम्हाला नाही. एक मुद्दा अजून सांगून मी थांबणार. हिंदीवर माझं प्रेम आहे, ती राष्ट्रभाषा हे मी तुम्हाला सांगितलं. इंग्रजीने मला स्वातंत्र्य दिलेलं आहे विचार करण्याचं हे मी सांगितलं. पण इंग्रजीच्या मर्यादा इंग्रजीवर प्रेम करणारी माणसं विसरतात, त्या त्यांनी इंग्रजीच्या अभ्यासातूनच लक्षात घ्या. भारताचा जो या पुढचा इतिहास घडणार आहे भविष्य काळामधला, या भविष्य काळातल्या घडणाऱ्या इतिहासाला इंग्रजी ही अपुरी आहे.
निरनिराळ्या प्रांतातले कारभार चालण्यासाठी प्रांतिक भाषा आहे, ते काम इंग्रजीला करता येणार नाही. आणि आंतरप्रांतीय केंद्रीय कारभार करण्याच्यासाठी हिंदी आहे, तेही काम इंग्रजीला करता येणार नाही. एवढंच मला म्हणायचं नाही, मला याच्या पुढे जाऊन म्हणायचं आहे की उद्याला हिंदुस्थानचा जो वैज्ञानिक आणि औद्योगिक विकास होईल, या वैज्ञानिक आणि औद्योगिक विकासामध्ये तुम्हाला साह्यभूत इंग्रजी भाषा होणार नाही. म्हणून भारतातल्या सर्व विद्यापीठांच्या मध्ये सध्या हा नियम आहे की इंग्रजी खेरीज कोण्या तरी इतर युरोपीय भाषांचा डिप्लोमा घेतल्याच्या शिवाय PhD ला तुम्हाला रजिस्टरच होऊ दिलं जातं. मराठवाडा विद्यापीठानं हा नियम स्वीकारला की नाही मला नक्की माहिती नाही, पण हा मुंबई विद्यापीठाचा नियम आहे, पुणे विद्यापीठाचा नियम आहे, बहुतेक सगळ्या प्रगत विद्यापीठाचा नियम आहे. याचं कारण हे आहे की तुमचा विद्यार्थी पुढच्या सगळ्या अप्लाइड सायन्सेसच्या शिक्षणासाठी अवलंबून आहे फ्रान्सवर, जर्मनीवर, सोव्हिएट रशियावर. कारण हिंदुस्थानचा वैज्ञानिक विकास, टेक्निकल नो how हिंदुस्थानला अमेरिका आणि ब्रिटनकडून मिळणारा नाही. तुम्हाला तो मिळवावा लागणार आहे सोव्हिएट रशियाकडून, तो मिळवावा लागणार आहे पश्चिम जर्मनीकडून, अगदी अल्प प्रमाणात फ्रान्सकडून, आणि रशिया इतकाच अजून एक महत्वाचा देश आहे जपान. जपान तुमच्या तंत्रज्ञांना इंटरमिडिएट टेक्नॉलॉजीसाठी जपानला जाणं भाग आहे, हेवी टेक्नॉलॉजीसाठी रशिया आणि पश्चिम जर्मनीला जाणं भाग आहे. केवळ इंग्रजीवर तुमचा निर्वाह चालणार नाही. आणि उत्पादनाच्या बरोबर तुम्ही जे उत्पादन करताल याचं तुमचं गिऱ्हाईक हे सगळं मध्य आशिया आहे. आणि म्हणून मध्य आशियामधले सबंध अरब देश आणि आफ्रिकेमधले देश यांच्या भाषांची तज्ञता किमान या देशातल्या 100-200 लोकांच्या जवळ येणं भाग आहे. या देशामध्ये निदान 100-200 लोक सुडानी येणारे, 100-200 लोक नायजेरियन येणारे, 100-200 लोक कॉंगोची भाषा येणारे, इथोपियाची भाषा येणारे, याची गरज आहे, नाही तर तुम्हाला तिथे विक्रीच करता येणार नाही. तुमचं गिऱ्हाईक इकडे आहे जे इंग्रजीतून नाही, आणि तुमचं उत्पादन तिकडे आहे जे इंग्रजीतून नाही, आणि तुमचे जे संपूर्ण अस्तित्व संपवण्याची ताकद असणारे शत्रू आहेत ते उरावर बसलेले चीन आहेत, ते इंग्रजीतून नाही.
एका स्वतंत्र राष्ट्राला आपल्या उत्पादन व्यवस्थेसाठी कोणत्या भाषांच्याकडे जावं लागेल याचा विचार करावा लागेल. आपल्या विक्री व्यवस्थेसाठी कोणाकडे जावं लागेल याचा विचार करावा लागेल. आपले मित्र शोधण्यासाठी कोणत्या भाषा घ्याव्या लागतील याचा विचार करावा लागेल. आपल्या शत्रूच्या बाबतीत पूर्ण सावध असण्यासाठी कोणत्या भाषेत जावं लागेल याचा विचार करावा लागेल. त्यामुळं भारताच्या सर्व विद्यापीठांच्या मध्ये रशियन, फ्रेंच, जर्मन, चीनी, जपानी, अरबी, तुर्की आणि काही आफ्रिकन भाषा शिकवण्याच्या सोयी क्रमाक्रमानं अस्तित्वात आणण्याकडे आपल्याला वळावं लागेल. पण एकट्या इंग्रजीवर आपला निर्वाह चालणार नाही. एकट्या इंग्रजीवर निर्वाह चालेल असं जर लोक म्हणायला लागले तर तो इंग्रजीचा अंधप्रेम आहे, ज्याला इंग्रजीत विरोधी आहे. भारताचाच कारभार इंग्रजीतून चालवतो असं तुम्ही म्हणायला लागलात तर हे इंग्रजीचं आंधळ प्रेम आहे, ज्याला इंग्रजीत विरोधी आहे. पण हे सगळं तुम्हाला इंग्रजीमुळेच मिळालेलं आहे स्वातंत्र्य, हेच तुम्ही विसरून जायला लागलात. हा कृतज्ञपणाचा भाग आहे असं मला स्वतःला वाटतं. त्यामुळे जर इंग्रजीच्या मधून मिळणाऱ्या ज्ञानाला कुणी वैचारिक दास्य म्हणणार असेल तर ते दास्य मोठ्या अभिमानानं जन्मभर जतन करणं आणि वाढविणं हा माझ्या कर्तव्याचा भाग आहे असं मी मानतो. मला वाटतं मी 89 मिनिटावर थांबतो.